दोन्ही भाज्या एकदम छान झाल्या होत्या. जरा दोन जास्तच जेवलो जरा.
आता तुम्ही म्हणाल की एवढ्या कोणत्या दोन भाज्या बनवल्या होत्या, तर चला आपण पाहूया. इकडे मी कोबीची भाजी बनवले आणि शेकटाच्या शेंगांची भाजी बनवायची. मिस्टरांना काही शेंगा जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी दुसरी भाजी पण बनवली. तर इकडे भरपूर ठिकाणाहून आलेल्या शेंगा आहेत, 2-3 नातेवाईकांनी दिल्या होत्या, 4 ठिकाणच्या शेंगा आहेत. तर शेकटाच्या शेंगांची सुकी भाजी बनवायची. दोन पद्धतीने बनवते मी, उकडून पण आणि अशी पण. गावाकडे शेकटाच्या शेंगांचा सीझन चालू होता, तर मी असा स्टॉक मारून ठेवला होता. ही व्हिडिओ आधीची आहे. आणि असे तुकडे करून कॅरीबॅग पिशवीमध्ये बांधून मग त्या शेंगा चांगल्या राहतात. आणि इकडे कोबीची भाजी पण शिजले, कोबी आणि बटाट्याची बनवले आणि मग एका बाजूला शेंगांची भाजी बनवायला घेतली. शेंगांचे असे दोन भाग करून घेतलेत. पॅनमध्ये तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा, लसूण हे सर्व टाकून घेते. त्यानंतर टाकणार आलं पेस्ट आणि टोमॅटो छान असं परतून घेणार. मला शेवग्याच्या शेंगा प्रचंड आवडतात. प्रत्येक भाजीमध्ये टाकली ना तरी मला खूपच आवडते. इकडे फोडणी तयार करून घेते. त्यानंतर टाकते लाल मसाला, हळद, गरम मसाला, हे सर्व छान असं मिक्स करून घेते. आणि त्यामध्ये आपलं जे कांदा खोबऱ्याचं जे नॉर्मली आपण भाजीत टाकतो ते वाटण टाकते आणि मग शेंगा टाकून घेते. छान मिक्स करून वाफेवर शिजवायचे आधी, नंतर गरम पाणी ओतून त्यामध्ये मीठ टाकायचं. इकडे आपली मस्त अशी कोबीची भाजी तयार आहे आणि चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी. एकीकडे चपात्या झालेल्या आहेत. तर या मंडळी जेवायला वरण भात, चपाती, कोबीची भाजी आणि शेंगांची भाजी. कसं आहे जेवण? इकडे माझं भाग्याचं जेवण आहे चालू आहे आणि मिस्टर
एवढ्या खाल्ल्या, एवढ्या खाल्ल्या. दोन्ही भाज्या एकदम छान झाल्या होत्या. जरा दोन जास्तच जेवलो जरा.